मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार साखर कारखाना कार्यक्षेत्र व शिरो तालुक्यातून विविध गावातून या आवाहनाला नागरिकांनी उत्तंड प्रतिसाद दिलाय पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू सहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली आहे एकूण दहा पूरग्रस्त तालुक्यांसाठी दहा ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्रीदत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आलाय तहसीलदार अनिल कुमार हेळकर उद्यान पंडित गणपतराव पाटील श्री दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील कार्यकारी संचालक एम व्ही पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्यात गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली राज्याचा निम्मा भाग सध्या परिस्थितीमुळे संकटात सापडलाय अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्यासाठी भूमिका घेऊन सामाजिक भान जपद गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचं आवाहन केलं होतं या आवाहनाला प्रतिसाद देत डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन व श्री दत्त उद्योग समूहाच्या सर्व कामगारांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून आपला एक दिवसाचा पगार सुमारे दहा लाख रुपयांची मदत दिली शिरो तालुक्यामधून पूरग्रस्तांसाठी जमा झालेल्या साहित्यामध्ये तांदूळ एकतीस टन ज्वारी पाच टन नऊशे तीस किलो गहू अकरा टन सातशे पस्तीस किलो तेल एक हजार लिटर साखर पाच टन आठशे किलो आटापीठ एक टन एकशे पन्नास किलो पाणी बॉटल साडेतीनशे बॉक्स चादर व ब्लँकेट्स एकवीसशे नऊ यासह इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या साहित्याचे सात हजार आठशे किट्स वळवण्यात आले असून हो प्रत्येक किटमध्ये तांदूळ पाच किलो साखर दोन किलो रवा एक किलो तुरडा एक किलो शेंगदाणा अर्धा किलो जिरे मोहरी गोळे तेल असे एकूण दहा तालुक्यांसाठी दहा ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू आज रवाना करण्यात आल्यात या तालुक्यांमध्ये परंडा जिल्हाधाराशिव भूम जिल्हा धाराशिव कन्हेरीवाडी व केळीवाडी तालुकावाशी जिल्हाधाराशिव नळदुर्ग जिल्हा धाराशिव पाटोदा जिल्हा बीड शिरूर कासार जिल्हा बीड गेवराई जिल्हा बीड करमाळा जिल्हा सोलापूर मोहोळ जिल्हा सोलापूर व नांदेड यांचा समावेश आहे श्री दत्त साखर कारखान्यानं आतापर्यंत नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत शिरो तालुक्यातील पूरग्रस्त जनतेला मदतीचं आव्हान मदत केली आहे यामध्ये महाराष्ट्रातील पूरग्रस्त जनतेलाही आधार देण्याची भूमिका घेऊन ही मदत पाठवलं असल्याचं असल्याची माहिती गणपतराव पाटील यांनी दिली आहे यावेळी कारखान्याचे सर्व संचालक मंडळ खातेप्रमुख यांच्यासह विविध मान्यवर तसेच सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते मराठी एस न्यूज साठी शिरोमु नांदेड या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये बिकट परिस्थिती तिथं निर्माण झाली आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आम्ही आव्हान जनरल मीटिंगमध्ये केल्याप्रमाणे के आमच्या तालुक्यातून जवळजवळ दहा ट्रक माल प्रत्येक ट्रक मध्ये दहा दहा टनाचे माल एकत्र करून मग ते धान्य आहेत साखर आहे बाकीच्या चादरी आहेत पातळ आहेत कपडे आहेत अशा सर्व अंकाने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि जवळजवळ प्रत्येक टेम्पोमध्ये ट्रकमध्ये सात सातशे सातशे किट तयार केलेले आहे त्या किटमध्ये मग ते तांदूळ असेल दोन्दळ असेल गहू असेल ज्वारी असेल आणि त्याचप्रमाणे घर उपयोगी लागणारे साहित्य त्यामध्ये करून त्याच्याबरोबर छादरी त्याचबरोबर पातळ वगैरे हो सगळे एकत्र करून आम्ही मराठवाड्या भागात आणि बीड भागात आणि नांदेड भागात आता हे दहा ट्रक आम्ही पाठवून देत आहे आणि उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत त्या भागात जाऊन सगळे पोहोचतील आम्ही खरं म्हणजे त्या लोकांनी आम्हाला तीन चार वेळा मदत केलेली आहे त्यांची परत करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे आणि आमच्या भागातील सर्व तरुण मुलाने आमच्या कारखान्यातील सर्व कामगारांनी सर्वांनी मिळून अत्यंत जास्तीत जास्त जी मदत देत आहेत ती गोळा करून देण्याच्या दिशेनं प्रयत्न केला आहे आणि या ठिकाणी दहा ट्रक माल तयार झालेला आहे पॅकिंग करून तयार झालेला आहे आणि उद्या सकाळी इथून सहा वाजता सगळीकडे डिस्पॅच होणार आहे दहा गावामध्ये दहा प्रत... गावामध्ये प्रत्येक एक एक ट्रक तिथे जाणार आमचे यांच्याबरोबर चार पाच लोक जाणार आणि ते स्वतः तिथं जाऊन जे जे गरजू लोक आहेत अशा लोकांनाच ते वाटप करणार आहेत म्हणून आमच्या तालुक्यातून ज्या ज्या लोकांनी ही मदत केली आहे त्या सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आमच्या सगळ्या लोकांनी कामगार असतील फाउंडेशनचे लोक असतील सर्व तरुण मुलांनी जे काम केलंय त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आणि असंच माणूस की दापोरीच्या दिशेनं आपण प्रयत्न करूया एवढंच सांगून मी थांबतो नमस्कार